कुमार यश मच्छिंद्र चिंचोळे याचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका उपायुक्त प्रदीप जांभुळकर पाटील, मराठवाडा जनविकासाचे अध्यक्ष अरुण पवार, चौफेर वार्ताच्या न्यूज संपादिका कल्याणी भांगरे, अखिल भारतीय छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र सचिव राहुल धस, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष शिक्षण आघाडी प्रशांत फड, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष कुणाल शिंदे, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष सोशल मीडिया शुभम बिरारदार, मनसे नेत्या अनिताताई पांचाळ, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवार, शिवसेना नेते गोरख पाटील, सामाजिक कार्यकर्ते संतोष लिमकर, सामाजिक कार्यकर्ते सुभाष गायकवाड, पद्माकर मोरे सर, उद्योजक राजेंद्र राऊत अशा अनेक जणांनी कुमार यश मच्छिंद्र चिंचोळे याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
Happy birthday, dear Yash. Happy birthday.
दुआ तुमको देता जहां सारा, मुबारक हो सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. सबकी आशा.